मला तू तुला मी अशी साथ होती, घरावर सुखाचीच बरसात होती. आणि शेर बघा, तुझी साथ होती सुखाचा किनारा, तुझी साथ होती सुखाचा किनारा, किती जिंदगी मस्त रंगात होती.
क्या बात है!
वा वा.
क्या बात है!
सुंदर.
तुझी साथ होती सुखाचा किनारा, किती जिंदगी मस्त रंगात होती. आणि पुढचं शेर, भले कष्ट होते किती अडचणीही, भले कष्ट होते किती अडचणीही, तुझी सावली आत छपरात होती.
वा.
भले कष्ट होते किती अडचणीही, तुझी सावली आत छपरात होती. आणि गझल घेते. अंधार जीवनाचा सरणार ना कधी तर, अंधार जीवनाचा सरणार का कधी तर, हक्कास मिळविण्याला लढणार का कधी तर. अंधार जीवनाचा सरणार का कधी तर, हक्कास मिळविण्याला लढणार का कधी तर. आणि शेर बघा, दिनरात कष्ट करतो जोपासण्या धरेला, दिनरात कष्ट करतो जोपासण्या धरेला, मालास भाव त्याच्या मिळणार का कधी तर.
क्या बात
वा.
दिनरात कष्ट करतो जोपासण्या धरेला, मालास भाव त्याच्या मिळणार का कधी तर. पुढचं शेर, पाडून मागणी ही आडतीत माल विकण्या, पाडून मागणी ही आडतीत माल विकण्या, आहे परिस्थिती ही ढळणार का कधी तर. पाडून मागणी ही अडतीत माल विकण्या, आहे परिस्थिती ही ढळणार का कधी तर. आणि पुढचं शेर, श्रीमंत लोक ठरवती घ्यावी किती मजुरी, श्रीमंत लोक ठरवती घ्यावी किती मजुरी, गरीबास न्याय येथे मिळणार का कधी तर. श्रीमंत लोक ठरवती घ्यावी किती मजुरी, गरीबास न्याय येथे मिळणार का कधी तर. आणि सर्व महिलांसाठी, घर नोकरी मुले ही मोठीच रोज कसरत, घर नोकरी मुले ही मोठीच रोज कसरत, स्त्री जन्म वेदना ही कळणार का कधी तर. घर नोकरी मुले ही मोठीच रोज कसरत, स्त्री जन्म वेदना ही कळणार का कधी तर. अंधार जीवनाचा सरणार का कधी तर, हक्कास मिळवण्याला लढणार का कधी तर. धन्यवाद.
वा.
छान छान.